मुळात शक्तिपीठ महामार्ग याचा अर्थ महाराष्ट्र राज्य शासनानं समजावून घ्यावा किंवा आम्हाला तरी समजावून सांगावा. शक्तिपीठ म्हणजे नवदुर्गामधील ती वाक्यप्रचार, पण रस्ता हा जातो गोव्याला, मग ह्यांचं शक्तिपीठ हेच का? म्हणजे ह्यात तुमचं ऍक्च्युली हिंदुत्व लपलंय की रस्ता महामार्गाच्या नावाखाली प्रचंड माया जमवण्याचं काम राज्य सरकारनं केंद्र सरकारनं आखलेलं आहे. हा मूळ प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. kolhapur जिल्ह्यातील सधन शेतकरी हा एकमेव शेतकरी असा आहे की ह्या शक्तिपीठाला kolhapur जिल्ह्यातून प्रचंड विरोध सुरू आहे आणि या जिल्ह्यातील शेतकरी कितीही पैसा दिला, चोप्पट रक्कम दिली तरी आमची जमीन आम्ही देणार नाही या मतावर ठाम आहे. अन्य ठिकाणी असं काही दिसत नाही. शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून काढण्याच्या भूमिकेमध्ये हे राज्य सरकार काम करतं. देवेंद्र फडणवीस असतील, नितीन गडकरी असतील, यांना महालक्ष्मी माता सुदबुद्धी देवो यासाठी आम्ही साकडे घालण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत की जेणेकरून तुमचा शक्तिपीठ महामार्ग कुठल्याही मार्गाने न्या, पण kolhapur जिल्ह्यातलं एक इंचही जागा आम्ही देणार नाही म्हणजे नाही. यासाठी आज साकडे आहेत आणि हे साकडे घालून झाल्यानंतर विजयराव देवणे असतील किंवा राजू शेट्टी असतील यांच्या माध्यमातून, बंटी साहेबांच्या माध्यमातून व अन्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, अन्य पक्षांच्या माध्यमातून आंदोलन प्रचंड प्रमाणात तीव्र करून याची जाग आणि याची जाण जोपर्यंत सरकारला भासत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही करत राहू.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.